मकर राशी ऑगस्ट 2025, नवग्रहांचा इशारा आणि तुमच्या जीवनातील वळण. हे 5 संकेत तुमचं आयुष्य बदलू शकतात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ऑगस्ट 2025 हा महिना मकर राशीच्या जीवनात एक विशिष्ट वळण घेऊन येतो. जे काही मागील 6 महिन्यांपासून थांबलेलं, गुंतलेलं किंवा अंतर्मनात दबलेलं होतं, ते आता हळूहळू उघड होण्यास सुरुवात होते. हे भविष्य म्हणजे फक्त ग्रहांचे हालचालांचे वर्णन नाही, तर आयुष्याच्या एका गंभीर टप्प्याचा संकेत देणारा मासिक नकाशा आहे. शनी हा तुमचा स्वामीग्रह सध्या वक्री स्थितीत असून तुमचा अंतर्मन हलवतोय. माझ्या निर्णयांनी खरंच काही बदल घडतोय का, असा प्रश्न तुम्हाला वारंवार पडतोय. आणि हे केवळ मानसिक नाही, तर कौटुंबिक, आर्थिक आणि सामाजिक पातळीवर सुद्धा तुम्ही एका अशा स्थितीत पोहोचत आहात जिथे तुमच्या प्रत्येक कृतीचा दूरगामी परिणाम होणार आहे. गुरु, शनी, राहू, मंगळ, सूर्य आणि बुध हे सर्व ग्रह मकर राशीच्या धैर्य, नातेसंबंध, आर्थिक नियोजन आणि आत्मज्ञान या 4 मुख्य आधारस्तंभांवर परिणाम घडवत आहेत. ही काळजी करण्याची वेळ नाही, पण हा सावध, सजगतेचा आणि आत्मबळ गोळा करण्याचा महिना आहे. हा महिना तुमच्यासाठी एका प्रकारचा गूढ वळणबिंदू आहे, जिथे आयुष्य जुनं काही बंद करते आणि नवीन काही उघडण्याच्या तयारीत आहे. तुमचा अंतर्मन, स्वप्न, अचानक येणारे योगायोग, अनपेक्षित भेटी, निर्णयांचे टोकदार क्षण हे सगळं ब्रह्मदेवानी खास तुम्हाला भूतकाळ समजावून देण्यासाठी आणि भविष्य उघडण्यासाठी पाठवले आहे. नवग्रहांचे प्रभाव, कोणता ग्रह, कोणते संकेत आणि काय परिणाम देतोय. 1. शनी, स्वामीग्रह, आत्मपरीक्षण, संथगती आणि तपश्चर्येची वेळ. मकर राशीच्या जीवनात शनी हा कर्माचे दार उघडणारा आणि बंद करणारा प्रमुख ग्रह आहे. ऑगस्ट 2025मध्ये शनी वक्री असल्यामुळे त्याचा परिणाम अधिक खोलवर जाणवेल. जुने कर्म परत येणार, काही चांगले, काही चुकलेले. तुम्हाला एखाद्या निर्णयाची किंमत द्यावी लागेल, पण त्यातून शुद्धी आणि परिपक्वता मिळेल. वरिष्ठांशी, वडीलधाऱ्यांशी तणावाची शक्यता आहे, पण जर तुम्ही नम्र राहिलात तर त्या वादातून एक नवी दिशा मिळू शकते. शनी तुम्हाला कठोर शिकवतो, पण आयुष्याला पाय देतो. 2. गुरु, अंतर्मन, गूढयोग आणि अप्रत्यक्ष लाभ. गुरु सध्या तुमच्या अष्टम स्थानात भ्रमण करतोय. हा स्थान गूढ, मृत्यू, पुनर्जन्म, वारसा, गुप्तशक्ती यांचे प्रतिनिधित्व करतो. तुम्हाला एखादी स्मृती, गुपित किंवा वारसा स्वरूपात लाभ होऊ शकतो. गुरुच्या कृपेमुळे आध्यात्मिक दृष्टी वाढू शकते, स्वप्न अधिक अर्थपूर्ण वाटू शकतात. पण जर अहंकार, आत्मगौरव वाढला तर गुरु तुमचा सत्संग तोडतो आणि तुम्हाला एकटं करतो. शांत राहून वाचन, साधना, आत्मपरीक्षण या मार्गाने गेलात तर गुरु तुमच्या जीवनात प्रकाश देईल. 3. मंगळ, आक्रमक ऊर्जा, संघर्ष आणि धाडसाचे क्षण.
मंगळ या महिन्यात तृतीय व चतुर्थ स्थानात संचार करतोय. यामुळे घरगुती वातावरणात अस्थिरता आणि वैयक्तिक स्वाभिमानात तीव्रता जाणवेल. एखाद्या भावंडाशी मतभेद, घराच्या मालमत्तेवरून वाद किंवा वाहनासंबंधी खर्च होण्याची शक्यता आहे. काही मकर जातकांना अचानक अपघात, काप, भाजल्यासारखे प्रसंग होऊ शकतात. सावध रहा. परंतु या ऊर्जेचा वापर योग्य दिशा देऊन केला तर हा महिना तुम्हाला एखादी महत्त्वाची स्पर्धा, लढाई किंवा यशस्वी निर्णय घेऊन देऊ शकतो. 4. सूर्य, प्रतिष्ठा, अहंकार आणि निर्णय केंद्र. सूर्य तुमच्या सातव्या आठव्या स्थानात असल्यामुळे सामाजिक मानसन्मान, वैवाहिक जीवन, सहकार्यांशी संबंध, अधिकारी वर्गाशी संबंध यावर प्रभाव टाकतोय. काही वेळा तुम्हाला असं वाटेल की माझी किंमत समजत नाहीये लोकांना आणि तुम्ही रागाने निर्णय घ्याल. परंतु सूर्य जर ध्यान आणि नम्रतेने सांभाळला तर तुमचे वर्चस्व वाढवणारा, नेतृत्व सिद्ध करणारा ग्रह ठरतो. 5. बुध, संवाद, व्यापार, गोंधळ आणि बुद्धीची कसोटी. बुध या महिन्यात काही वेळा वक्री होण्याच्या तयारीत असल्यामुळे संवादात चूक होणे, चुकीचा ईमेल, बोलून नको ते घडणे अशा घटना वाढू शकतात. पण व्यापार, नोकरी, शिक्षण आणि सोशल नेटवर्क यामध्ये अचानक यशाची संधी मिळू शकते. विचारपूर्वक बोलणं, स्पष्टपणा आणि हिशेब पक्के ठेवणं हे या महिन्यात तुमचं शस्त्र ठरतील. 6. राहू, भ्रम, आकर्षण आणि अनपेक्षित बदल. राहू तिसऱ्या स्थानात आहे. या स्थानात तो धाडस, नवीन संधी आणि लोकांशी संवाद वाढवतो. एखादी नवीन ओळख, इन्व्हेस्टमेंट, आकर्षण तुम्हाला खूप प्रभावित करू शकते. पण राहू म्हणजे मृगजळं, त्यामुळे दिसतं ते खरं नाही हे लक्षात ठेवा. प्रलोभन, फसवणूक, उगाच उडी मारणं या गोष्टींचं टाळा. 7. केतू, तप, टाटातूक, अंतर्मन आणि अध्यात्म. केतू नवम स्थानात आहे, धर्मभाग्य, गुरु, पिता, प्रवास यांच्याशी संबंधित. तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून स्वतःहून दूर जावंसं वाटेल. हे केतूचं आकर्षण विरहित वेगळे करणारं स्वरूप आहे. काही मकर राशीच्या विद्यार्थ्यांना पित्याशी किंवा गुरुशी ताण येऊ शकतो. पण ध्यान, यात्रा, मंत्रसाधना या मार्गाने गेलात तर केतू ब्रह्मज्ञान देतो. केतू म्हणजे आपण सगळं सोडून गेलो, पण जे राहिलं त्याच्याच आत्मशांती मिळाली. या महिन्यात मिळणारे 5 विशेष संकेत. 1. नात्यांमध्ये काहीतरी संपतंय असं जाणवणार, पण त्यामागे एक नवं बीज दडलंय. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एखादं नातं, ते वैवाहिक, कौटुंबिक किंवा मैत्रीचं असो, आता हे तसंच राहणार नाही अशी तीव्र जाणीव होईल. एखादी व्यक्ती तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर जात आहे असा अनुभव येईल. पण लक्षात ठेवा की शनी आणि गुरुचा हा संयुक्त इशारा आहे की तुम्ही आता जुनं सोडून नव्या भावनिक टप्प्यावर जात आहात. काही मकर जातकांना पूर्ण ब्रेकअप किंवा घरात तणावपूर्ण वाद घडू शकतो, पण त्यातून एक नवीन स्वतंत्रता आणि अंतर्गत शक्ती निर्माण होईल.
2. जुनं थांबलेलं काम अचानक चालू होईल, पण त्याच्या पाठीमागे गूढ कारण असेल. कोणतं तरी काम, योजना किंवा एखादा व्यवहार जो अनेक महिन्यांपासून थांबलेला किंवा अडथळ्यांमध्ये अडकलेला होता, तो आता अचानक पुढे सरकताना दिसेल. पण या प्रगतीचं कारण फक्त तुमचे प्रयत्न नव्हे, तर गुरु किंवा राहूने कोणतं तरी अदृश्य बार उघडला आहे. काही मकर जातकांना सरकारी काम, कोर्ट केस, प्रॉपर्टी व्यवहार किंवा जुनी थकीत रक्कम मिळण्याची शक्यता आहे. हे यश हातात आलं तरी त्याची किंमत असते, त्यामुळे संयम बाळगा आणि त्या यशाचा अहंकार करू नका. 3. आरोग्याचा सूचक धक्का. शरीर ऐकवत नाही याचा अर्थ मन थकलेलं आहे. या महिन्यात तुमचं शरीर तुम्हाला एखादा स्पष्ट इशारा देईल. थकवा, चक्कर, हृदयाची धडधड, डोकेदुखी, रक्तदाब चढउतार यासारखे संकेत. पण हा आरोग्याचा प्रश्न शरीराचा नाही, तर मनाचा आणि कर्माचा आहे. शनी व मंगळाच्या अस्थिर दृष्टीने थांबून बघ तू कुठे चाललायस असं सांगितलं जातंय. काही वेळा या सूचक त्रासामुळेच तुम्ही एखादी चुकीची दिशा बदलू शकता, म्हणून हा त्रास नाकारू नका, ओळखा. 4. घरात एखादी व्यक्ती खोटं बोलतेय आणि सत्य उघड होण्याचा क्षण जवळ आहे. राहूचा प्रभाव तृतीय स्थानात असताना घरातील गुपिते, संशय, खोटेपणा किंवा दडवलेली गोष्ट उघड होण्याची शक्यता वाढते. तुमच्यावर विश्वास ठेवतो असं वाटणारा कोणीतरी लपून काहीतरी करत आहे, त्याचा तुमच्यावर परिणाम होऊ शकतो. हे उघड होताना तुम्हाला मनाला धक्का बसेल, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा की ही वेदना दीर्घकाळासाठी तुमच्या भल्याची नांदी ठरेल. सत्य समोर आलं की तुमचे निर्णय घेण्याचं बळ वाढेल. 5. गूढ स्वप्न, भविष्यसूचक इशारे. ब्रह्मदेव तुमच्याशी संवाद करत आहेत. केतूच्या नवम स्थानातील संचारामुळे आणि गुरुच्या अष्टम स्थानामुळे काही मकर राशीच्या जातकांना अत्यंत गूढ, अर्थपूर्ण आणि भविष्यातील दिशा दर्शवणारी स्वप्न येतील. एखादा स्वप्न, आवाज, ध्यानातील दृश्य याच्या माध्यमातून तुम्हाला अदृश्य ताकदीने इशारा दिला जाईल. काही वेळा एका शब्दातून, एका माणसाच्या वाक्यातून सुद्धा तुम्हाला आपलं पुढचं पाऊल ठरवण्याचा मार्ग सापडेल. हे संकेत अंधश्रद्धा नसतात, ते ब्रह्मनंदीत टाकलेली दिशा असते. फक्त सावधपणे त्यांचं निरीक्षण करा. एकूण निष्कर्ष, संकेतांचा संदेश. या पाचही संकेतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की ऑगस्ट 2025 हा महिना तुमचा अंतर्मन हेलवणार आहे. तुमचं आयुष्य बाहेरून नसेल बदलत, पण आतून खोलवर काहीतरी आकार घेत आहे. जे मकर जातक या संकेतांना समजून घेतील, त्यांच्यासाठी पुढील महिने हे मुक्तीचे, स्पष्टतेचे आणि पुनर्जन्माचे ठरतील.
विशेष काळजी, या गोष्टी अजिबात दुर्लक्ष करू नका. 1. मानसिक थकवा, झोपेचं अपूर्णपण, अचानक रागाची स्फोट. शनी आणि मंगळाच्या कठोर दृष्टीमुळे मनावर भार येतो आणि विचारसरणी ताणतणावपूर्ण होते. विशेष करून 10 ते 25 ऑगस्ट दरम्यान रागावर ताबा ठेवणं फार आवश्यक आहे, अन्यथा एखादं नातं कायमचं दुरावू शकतं. 2. नको त्या सल्ल्यांवर विश्वास ठेवू नका.
या काळात राहू तिसऱ्या स्थानात असल्यामुळे फसव्या सल्ल्यांमुळे फसवणूक होण्याची शक्यता असते. एखाद्या मित्राकडून, नातेलगाकडून किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून चल हे करच असा आग्रह येईल, पण तो मागचा हेतू शंका निर्माण करणारा असेल. 3. आर्थिक व्यवहारात अतिशय सावधगिरी बाळगा. जमीन, घर, शेअर मार्केट, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी यामध्ये दस्तऐवज नीट न तपासल्यास नुकसान निश्चित. जिथे लवकर पैसे दुप्पट होतील असं कोणी सांगत असेल, तिथून लगेच दूर व्हा. 4. जुने जखमीत नातेसंबंध पुन्हा उकरले जाणार, सावध रहा. भावंडांशी, जोडीदाराशी किंवा सासरच्या मंडळींशी जुना वाद पुन्हा वर येऊ शकतो, पण त्यावर प्रतिक्रिया न देता प्रगल्भ शांतता दाखवणं हेच तुमचं आयुष्य पुढे नेईल. 5. आरोग्य. हाडं, पाठीचा कणा, रक्तदाब आणि डोकेदुखीकडे विशेष लक्ष द्या. विशेष करून संध्याकाळी थकवा, चक्कर, हातपायाला मुंग्या येणं ही लक्षणं वाढतील. ही फक्त थकवा नाही, तर शनी केतूचा दडपण निर्माण करणारा प्रभाव आहे. उपाय जे तुम्हाला या ग्रहदोषांमधून मार्गदर्शन देतील. 1. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ दीप लावा. 58 सेकंद ओम शम शनिश्चराय नमहा हा जप करा. एका काळ्या कापडात तिळाचं तेल, काळी उडीद आणि नील फोल ठेवा आणि झाडाखाली ठेवा. 2. गुरुवारी 1 चमचा हळद, 5 सुपाऱ्या आणि तांदूळ घ्या. हे ब्रह्मदेवाला अर्पण करा आणि म्हणत जा की हे गुरुदेव, माझं अंतरंग स्वच्छ करा, भ्रम हटवा आणि दिशा दाखवा. 3. दररोज सकाळी ओम गंग गणपतये नमहा हा मंत्र 21 वेळा म्हणा. बुध आणि राहू यांचा संभ्रमी कारक प्रभावापासून बचाव होतो. हा मंत्र तुमचं वाणीशक्ती, विचारशक्ती आणि निर्णायक बुद्धी विकसित करतो. 4. घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकू आणि फुलं ठेवून सौंदर्य लक्ष्मी स्तोत्र किंवा श्री सूक्त ऐका किंवा म्हणा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नवीन सकारात्मक घटना घडायला सुरुवात होते. 5. स्वप्नांचं निरीक्षण करा आणि एक वही ठेवा. ऑगस्ट महिन्यात येणारी काही स्वप्न दैवी संदेशासारखी असतील, ती लिहून ठेवा. त्यातून तुम्हाला ब्रह्मदृष्टिकोनातून इशारे मिळू शकतात. एक विशेष आध्यात्मिक उपाय फक्त मकर राशीसाठी. त्या गोष्टीला क्षमा करा जी तुमचं आयुष्य थांबवतीये. कोणतीही साधना, यंत्र, मंत्र उपयोगी नाही जर तुम्ही मनात एखाद्याबद्दल राग, सूड किंवा तिरस्कार ठेवत असाल. या महिन्यात ग्रह तुम्हाला अदृश्यपणे क्षमेसाठी आग्रह करत आहेत, कारण तेच तुम्हाला पुढच्या टप्प्यावर घेऊन जाईल. काळजी आणि उपायांचा गाभा. या महिन्यात तुमचं आयुष्य संवेदनशील टप्प्यावर आहे. तुम्ही कधी रडू शकता, कधी रागवू शकता, कधी काहीतरी तोडून टाकू शकता, पण त्याचवेळी तुमचं अंतरात्मा तुम्हाला थांबवायला शिकवतोय. मकर राशीचा स्वभाव स्थिर असतो, पण या महिन्यात आतून हलणं सुरू होईल. जो यातून शिस्त, साधना आणि संयमाने मार्ग काढेल तोच पुढे जाऊ शकेल. मकर राशीच्या जीवनातील एक जागृत करणारा टप्पा.
ऑगस्ट 2025 मकर राशीच्या जन्मकुंडलीत एक असं ग्रहपटल उभं राहतंय जिथे तुमचं जीवन वेगाने वळण घेऊ शकतं, पण त्या वळणाच्या दिशेवर तुमचंच नियंत्रण असणं अत्यंत आवश्यक आहे. शनीचा वक्री प्रभाव, गुरुचा अष्टम प्रवास, राहू केतूचा ध्रुवीभूत खेळ, हे सगळं तुमच्या आयुष्याच्या पाठीवर असं काही लिहून जातंय जे समजणं तितकं सोपं नाही, पण एकदा समजलं की जीवनच बदलतं. या महिन्यातील तुमचं प्रमुख कर्म हेच आहे. तुमच्या अंतरात्म्यात येणाऱ्या संकेतांना नाकारू नका, त्यांना ऐका, ओळखा आणि स्वीकारा. हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. काही जण तुमचं बदलता स्वभाव पाहून तुमच्यापासून दूर जातील, पण ते नातं फक्त परिस्थितीवर आधारित होतं हे ओळखा. काही अपयशांची सावली येईल, पण ते अपयश यशाचं बीज घेऊन येतंय. काही स्वप्न अचानक येऊन जातील, पण त्यात ब्रह्मदेवाचं सूचनात्मक बियाणं दडलेलं असेल. तुमच्या हातात काय आहे? तुमच्या हातात आहे निर्णय घेण्याचं शौर्य, आपलं सत्य ओळखण्याची तयारी आणि स्वतःला नव्याने घडवण्याची योग्यता. ऑगस्ट 2025 ब्रह्मदेवाची पवित्र परीक्षा. हा महिना म्हणजे केवळ ग्रहांच्या गोचिरीचा खेळ नाही, हा ब्रह्मदेवाने दिलेला आत्मपरीक्षणाचा आरसा आहे. तुम्ही त्या आरशात तुमचं खरं रूप पाहिलत तर पुढचे 6 महिने तुम्हाला जीवनाच्या सर्वोच्च उंचीवर घेऊन जातील. पण जर तुम्ही त्या आरशाकडे दुर्लक्ष केलं तर हेच ग्रह तुमचं शिक्षण अजून कठीण करतील. अंतिम प्रेरणा. मकर राशीचं आयुष्य हे एक तपस्वी प्रवास आहे. या महिन्यात तुम्ही कोणालाही दोष देत बसलात तर तुम्ही मागे पडाल, पण जर तुम्ही स्वतःला धारून श्रद्धा, संयम आणि समजून घेण्याच्या प्रकाशात चाललात तर हेच ग्रह, हेच संकेत आणि हेच अडथळे तुम्हाला देवाचा आशीर्वाद म्हणून लाभतील. परिस्थिती ही परीक्षा आहे आणि तुम्ही त्या परीक्षेच्या उत्तरपत्रिकेवर शौर्य लिहिलत तर ब्रह्मदेव स्वतः तुमच्या यशावर सही करतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.